आजपर्यंत पनीरच्या बऱ्याचशा रेसिपी शेअर केलेल्या आहे. आज पहिल्यांदाच पालक पनीरची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी अशी छान कोवळी पालक घ्यायची आहे, देठं तोडून घ्यायची, स्वच्छ धुवून घेतलं. इकडे एका गंजामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हा पालक 5 मिनिट बॉईल करून घ्यायचा. 5 मिनिटामध्ये गॅस बंद केला आणि इकडे थंड पाण्यामध्ये हा पालक टाकून घ्यायचा आहे. पालकाला आपल्याला ओव्हरकुक नाही करायचं आहे, त्यामुळे त्याचा रंग बदलू शकतो. लगेचच मी थंड पाण्यात पालक टाकून घेतला आणि ज्या पाण्यात मी पालक उकळला होता त्याच पाण्यात मी गरम पाण्यात 8 ते 10 काजू टाकून ठेवले. 5 मिनिटात मऊ होऊन जातात. त्यानंतर हे पालक, काजू, एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला चव आवडत असेल तर टाका. मला खूप आवडते म्हणून मी नेहमीच पालक पनीर करताना त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालते. त्यानंतर इकडे कढईमध्ये तेल घेतलं, थोडं बटर. बटरमुळे भाजीला खूप छान चव येते. एक चम्मच जिरं घातलं आणि बारीक चिरलेला कांदा, सगळं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर काही मसाले घालायचे आहे, धनेपूड, हळद, तिखट, मीठ, कस्तुरी मेथी. सगळे मसाले 5 मिनिट तेलामध्ये परतून घेतले. त्यानंतर जी पालक प्युरी तयार करून घेतली होती आपण ती टाकायची आहे. थोडं पाणीसुद्धा घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून आता यामध्ये पालक पनीर घालायचे आहे. भाजीला बिलकुल ओव्हरकुक करायचं नाही आहे. पालक पनीर घातल्यानंतर थोडासा गरम मसाला घातला मी चिमटीने आणि मिक्स करून एक उकळी येऊ दिली. पनीरही शिजून तयार आहेत. गॅस बंद केला आणि फ्रेश क्रीम घालून घेतली. एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि टेस्टी अशी पालक पनीर तयार आहे. गार्निशिंगसाठी तुम्ही यावर चीजसुद्धा घालू शकता. आणि सगळा स्वयंपाक तयार आहे, सोबतच बनवलेला आहे. दाल तडका, जिरा राईस, पराठे बनवलेले आहेत गरमागरम आणि शेवयांची खीर. असं माझा आजचा लंच तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe to my channel.